नमस्कार, मी बाबासाहेब बोबडे. मी सध्या खटाव या गावी आलेलो आहे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर या गावामध्ये आपण गेली 4 ते 5 दिवस आपलं कॅम्पेनिंग सुरू आहे. तर आता सध्या मी खटाव या गावी आलेलो आहे. तरी आपण वांगी या पिकामध्ये सध्या आपले जे काही प्रोडक्ट चालतात त्याच्याबद्दल शेतकऱ्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव सन्मेष कृष्णा परेड. माझा मोबाईल नंबर 9730611130. मी माझ्या वांग्यासाठी वापरले आहे ViroRaze. हे याचा रिझल्ट भरपूर आहे. व्हायरस म्हणजे पान पूर्ण आकसलेलं होतं, परंतु थांबलं आहे माझं सगळं प्लॉटमधला. परत दुसऱ्या झाडाला आलाच नाही. परत त्याच्यानंतर NovaZyme याचा बी उपयोग केला आहे. काळोखी परत फुटवा याचे जोरात दिसते, याच्यामुळे रिझल्ट त्याचा भारी आहे. परत त्याचा स्टिकर बी वापरला आहे, त्याचा बी रिझल्ट चांगला आहे त्या कंपनीचा. आणि केबी या कंपनीचा वापरला आहे, याचा रिझल्ट चांगला आहे.
तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय प्रोत्साहित करणार?
त्याचा रिझल्ट चांगला आहे, त्यांनी वापरावा या औषध.
धन्यवाद.
धन्यवाद.